नमस्कार, मी पत्रकार दीपक चंदे, आपलं सर्वांचं MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. सरपंच उपसरपंचांच्या वेतनात वाढ, एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यास अवघे काही दिवस बाकी असताना होत असलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमके काय निर्णय घेण्यात येणार आहे याबाबत उत्सुकता होती. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सरपंच उपसरपंचांचे वेतन वाढण्यासह अनेक बैठक मोठे निर्णय घेण्यात आले. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी याबाबतची माहिती दिली आहे. राज्यातील सरपंच आणि उपसरपंचांच्या वेतनात दुपटीने वाढ करण्यात आली आहे. तसंच ग्रामसेवकांचं नाव बदलून ग्रामविकास अधिकारी असं करण्यात आलं असल्याची ही माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितली आहे. त्यामुळे आता ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या दोन हजारपर्यंत आहे त्या सरपंचांचे मानधन तीन हजार रुपयावरून सहा हजार रुपये करण्यात येणार आहे. तर ज्या उपसरपंचांचे मानधन एक हजारावरून दोन हजार रुपये करण्यात येणार आहे. तसेच ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या दोन हजार ते आठ हजारपर्यंत आहे त्या सरपंचांचे मानधन चार हजार रुपयावरून आठ हजार रुपये करण्यात आले आहे. तर उपसरपंचांचे मानधन पंधराशे रुपयावरून तीन हजार रुपये करण्यात आले आहे. तसेच ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या आठ हजारपेक्षा जास्त आहे त्या सरपंचांचे मानधन पाच हजार रुपयावरून दहा हजार रुपये करण्यात आले आहे. तर उपसरपंचांचे मानधन दोन हजार रुपयावरून चार हजार रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या मानधन वाढीमुळे राज्य शासनावर वार्षिक एकशे सोळा कोटी रुपयाचा आर्थिक भार पडणार आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.